ए तू ये, हे लई येडपाट आहे. इकडे चल. तूही नाही का? तूही तसलंच आहे का? जा. नाना परी घेतो. हा येईल बघा, हा ये रे, हा ये. टाळी वाजवा त्याच्यासाठी. झाला का नाही आता यार? हा असं डोळ्याला हात लावा, असं कर, रडतय ते. का लल्ल तू बबली म्हणजे सोन्या म्हणा, आई मला बाहेर जाऊ दे.
आई मला बाहेर जाऊ दे.
अरे बाहेरची पोरं बाबा काही खात्यात पित्यात, गुटखा पुटखा खात्यात. म्हणत मी नाही खाणार.
मी नाही खाणार.
उलट ते खाणार नाहीत अशी दक्षता घेईल.
ते खाणार नाही तशी दक्षता घेईल.
टाळी वाजवा या बाळासाठी. आई मला बाहेर जाऊ दे खेळाया, आई मला बाहेर जाऊ दे खेळाया, आई मला
बाहेर जाऊ दे खेळायला, आई मला
बाहेर जाऊ दे, आई मला बाहेर जाऊ दे, आई मला
बाहेर जाऊ दे, आई मला बाहेर जाऊ दे, आई मला बाहेर जाऊ दे.
मग यशोदा लागली रडायला, बाळा आईला लय पाना पडतो लेकासाठी. यशोदा नको रडू बाबा, नको रडू. यशोदा रडली तिला ना. आणि काय म्हणाली ती, बाहेर नको जाऊ. नाना परी घेतो छंद, रडत असे फुंद फुंद, नेत्रा वाटे वाहे बुंद, आणि परी उगा राहीना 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 राहीना, हाय राहीना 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 राहीना, परी उगा राहीना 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 राहीना, परी उगा राहीना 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 राहीना. जा बाबा, तुझा मामा आला, जा, तुझा मामा आला बाबा.